मी आज थोडीशी नागपंचमीबद्दल माहिती सांगणार आहे तुम्हाला. माहिती म्हणजे पूर्वी कसं होतं ना, आता कसं आहे, थोडीशी माहिती. मला जास्त पण काय एवढी माहीत नाही, पण आम्ही लहान प लहान होतो तेव्हाच सांगते थोडं. कसं होतं त्यावेळेस आणि आता कसं आहे त्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. तर आम्ही जेव्हा लहान होतो ना, तर आमच्या तिथं म्हणजे आमची आई, परत आमच्या शेजारच्या तिथल्या त्या बायका, म्हणजे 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 वा माझे वडील शिक्षक होते, त्यामुळे आम्ही बाहेरच राहायचो ना. तर आमच्या चुलता चुलती तिकडं नाही, म्हणजे इकडचं सांगते, जिथं वडील रा होते राहायला तिथलं सांगते मी. तर तिथं ना माझी एक मैत्रीण होती आणि तिची आजी, म्हणजे तिचे आईवडील पण होते आणि तिची आजी पण होती. तर तिची आजी काय सांगायची की नागपंचमीच्या दिवशी केस विंचरायची नाहीत, चुलीवर तवा ठेवायचा नाही. मग केस विंचरले ना की ते केस त्या नागाच्या तोंडात जातात म्हणायचे. परत तवा ठेवला की नागाची फणी करपते म्हणायची, म्हणून तवा ठेवायचा नाही. मग उकडलेले पदार्थच खायचे. परत आदल्या दिवशीच राजगिरे भाजून ठेवायचे, त्याच्या लाया. तेव्हा त्या लाह्या असायची. माझी आजी पण करायची लाह्या, राजगिऱ्याच्या लाह्या, गूळ असं मिक्स करून ते खायचं. तेव्हा कुठले राजगिऱ्याचे लाडू कुठलं काय असं काय नव्हतं तेव्हा, म्हणजे तेव्हा परिस्थिती पण नव्हती म्हणा. परत माझी आजी का नाही उखळात शेंगदाणे कुटायची आणि त्याच्यात गूळ घालून ते पण द्यायची माझी आजी बरं का. म्हणजे आता सांगता सांगता त्या ओघाने तो विषय निघाला म्हणून ते पण सांगते मी तुम्हाला. तर तिची आजी पण तशीच आदल्या दिवशीच केस बिस धुवायची, आदल्या दिवशीच केस विचरायची, जाम वेण्या घालायची तिची आजी तिच्या. माझी मैत्रीण होती. तर तिथं का म्हणजे सांगायचा उद्देश काय होता माझा की पहिले लोक असं करत होते म्हणजे, आणि तिची आजी लई म्हातारी होती, त्यामुळे ती जुन्या विचारांची होती ना थोडीफार. तर तेव्हा तसं होतं. आणि आणि आता कसं आहे, चांगला नटापटा करायचा, केस बिस विचरायची आणि फक्त पण आत्तासुद्धा ज्या ज्वारीच्या लाह्या करतात ना, शाळूच्या लाह्या, त्या आदल्या दिवशीच भाजल्या जातात. आत्तासुद्धा आहे, म्हणजे पूर्ण सगळं बदललं असं नाही. आणि उकड कानुलेच करतात, तरी पण आता कोण चपात्या पण करतं आहे, काय काय ठिकाणी पोळ्या पण केलेल्या क म्हणजे करतात. आम्ही काय पोळ्या करत नाही, आम्ही उकड कानुलेच करतो. खोबऱ्याचं उकड कानुले जे आपण मोदकाला सारण सारण करतो ना त्या प्रकारे, आणि तोच नैवेद्य आम्ही दाखवतो वारुळाला. हे हे बाकी कोणाकोणाकडे केलं जातं हे नक्की सांगा. काय काय लोक तळून का कानुलं करतात, म्हणजे करंजासारखाच पदा आहे ते, पण आम्ही उकडलेलेच कानुल्यांचा नैवेद्य दाखवतो, आम्ही तळून कधी करत नाही. मी मला मोदकसुद्धा तळलेले आवडत नाही, त्यामुळं उकडलेलेच मोदक असतात. आणि कोण कोण तांदळाच्या पिठापासून बनवलेले कानुलं करतात आणि कोण कोण गव्हाच्या पिठापासून. तर आम्ही गव्हाच्या पिठापासून बनवलेले कानोले करतो आणि तोच नैवेद्य आम्ही आमच्या नागोबाला, घरातल्या नागोबाला पण दूध, लाह्या आणि उकडलेले कानोले दाखवतो. आणि वारूळ आमच्या घरापासून जवळच वारूळ आहे. ते वारूळ आता काढून टाकले, म्हणजे ज्यावेळेस रस्ता झाला ते काढून टाकले, तरी पण आम्ही तिथंच पूजा तिथंच पुजतो आम्ही. थोडंसं आहे तिथं, म्हणजे ठिकाण म्हणून तिथं आहे. तर मग तिथंच आमच्या घरातली म्हणा, आमच्या गल्लीतली सगळे लोक तिथंच पूजा करतात. काय काय लोक लांब जातात, पण आमच्या इथलं तसं काही नाही. तर कुठला विषय कुठं जाईल काही सांगता येत नाही. तर पूर्वी काय हो पूर्वीचं आणि आताचं सांगते. आणि आता माप मारी केस विंचरत्यात, माप नटापटा करतात. आणि मग काय आता मला पण काय सुचना झालं आहे बोलायला, तुम्हाला काय सुचत असलं तर कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ माझा कसा वाटला ते पण सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडं काय पद्धत आहे ती पण सांगा तुम्ही, की मावशी आमच्याकडे अशी अशी पद्धत आहे. आता सांगली भागाला पुरणपोळीचा नैवेद्य असतो, पण कोल्हापूरला आमच्याकडं उकडं का उकड कानोलेच करतात नागपंचमीला. आणि आदल्या दिवशी उपवास असतो, पण मी नागपंचमीच्या दिवशीच भावाचा उपवास धरतात. कारण नागपंचमी हा म्हणजे नागाला भाव म्हणतात, त्यामुळं भावाचा उपवास म्हणून आदल्या इकडं आदल्या दिवशी धरतात. कोण कोण नागपंचमीच्या दिवशी उपवास धरतात आणि धपाटे आणि वाटाण्याची उसळ खाऊन उपवास धरतात. असं काही नाही की खिचडी खाल्ली पाहिजे, तर वाटाण्याची उसळ करायची, धपाटे करायचे आणि मस्तपैकी धपाटे खायचे. झाला बघा ना भावाचा उपवास. तर बघा तुमच्याकडे काय पद्धत आहे नक्की मला सांगा. आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कमेंट पण करा. छान छान कमेंट करा बरं का.